नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित. आपले हे चॅनल Astro Taraवर तुम्ही आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या माझ्या चॅनेलवरती शनि महाराज जे 13 जुलै 2025ला मीन राशीमध्ये वक्री होत आहेत 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत, त्यावरती मी व्हिडिओ बनवत असून त्यामध्ये त्याचा सर्व राशींवरती काय परिणाम होतोय ते बघतोय आपण त्या. तर त्यामध्ये आजचा हा व्हिडिओ आहे तो मिथुन राशीकरता. मिथुन राशी वक्री शनीचा प्रभाव, परिणाम, उपाय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, मी आधी सांगितल्याप्रमाणे शनी महाराज यांचं गोचर भ्रमण सध्या 29 मार्चपासून मीन राशीमध्ये चालू आहे आणि आता 13 जुलैला ते वक्री होणार आहेत मीन राशीमध्ये. ते 28 नोव्हेंबरपर्यंत त्यांचा हा वक्री मार्गाने प्रवास चालू राहणार आहे, वक्री गतीने. आता मीन राशी ही जी आहे ती मिथुन राशीच्या दशम स्थानात पडते, कर्मस्थानात. आता जर का पाहिलं आपण तर मीन राशी, कर्मस्थान आणि शनी महाराज हे असं कॉम्बिनेशन मिथुन राशीकरता झालेलं आहे. आता इथे सगळ्यात मोठा जो परिणाम होतोय किंवा सगळ्यात मोठा जो इफेक्ट होतोय तो भाग्यावरती आणि कर्मावरती. कारण वक्री गतीने जेव्हा कुठलाही ग्रह प्रवास करत असतो तेव्हा तो मागच्या भावाचे सुद्धा, त्याच्या मागील भावाचे सुद्धा फलित किंवा प्रभाव पाडतो, प्रभाव देतो. त्यामुळे इथे मिथुन राशीकरता भाग्यस्थानावरती आणि कर्मस्थानावरती त्याचा परिणाम हा आपसुकच होणार आहे. याचा मुख्य परिणाम जर का आपण म्हणालो तर मी म्हणालो तसं की कर्मस्थान म्हणजे करिअर आणि व्यवसाय ह्याच्यावरती मुख्य परिणाम प्रभाव होणार आहे. प्रगतीत अडथळे, विलंब किंवा वरिष्ठांशी गैरसमज होतील सुद्धा किंवा आधी झालेले असतील आणि तुम्ही तुमचं कर्म जर का सुधारण्याच्या तयारीत असाल, खरे तर वक्री शनी हे तुमचं पास्ट लाईफमधल्या किंवा आत्ताच्याच ह्या जन्मातल्या आपल्या ज्या काही चुका आहेत, ज्या काही उणीवा आहेत, ज्या काही त्रुटी आहेत किंवा जे काही करेक्शन करायचं म्हणतो ना आपण, ते करेक्शन करण्याकरता हा कालावधी असतो आहे. इनफॅक्ट वक्री शनीचा कालावधीचा सदुपयोग जर का करायचा असेल तर न घाबरता तुमचं म्हणजे कुठलं काम पेंडिंग राहिलेलं आहे, कुठलं कर्म पेंडिंग राहिलेलं आहे, काय करायचं आहे तुम्हाला पेंडिंग राहिलेलं आहे, कालोघात किंवा आपण ओव्हर the period किंवा आणखीन प्रायोरिटी वेगळ्या असतात, लायबिलिटी वेगळ्या असतात, आपले विचार वेगळे असतात, सगळं मान्य करून काहीतरी कामं आपल्याकडून पेंडिंग राहतात ते, आणि ते कुठल्या स्थानात आहे शनी महाराजांचं गोचर भ्रमण वक्री गतीने, त्यानुसार तुम्हाला त्या कामाचं स्वरूप कळतं. आता इथे जेव्हा आपण मिथुन राशी म्हणतोय आणि कर्मस्थान म्हणतोय आणि नवम स्थान म्हणतोय तर ते म्हणजे तुमचं करिअर आहे, व्यवसाय आहे आणि नवम स्थान म्हणजे वरिष्ठ आहेत. लक्षात घ्या, पुन्हा परत वाक्य सांगतो. नवम स्थान हे तुमच्या वरिष्ठांचं स्थान आहे आणि दशम स्थान हे कर्माचं स्थान आहे आणि तिथे शनि महाराज वक्री होतात. म्हणजे थोडक्यात त्याचा अर्थ असा की कामाच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठांबरोबर काही गैरसमजत असतील, गैरसमजुती असतील तर त्या दूर करण्याची संधी शनी महाराजांनी तुम्हाला पुढच्या 140 दिवसात दिलेली आहे. एक छोटीशी टीप देतो सर्व मिथुन राशीच्या लोकांकरता जे नोकरी व्यवसाय करतात ते, ज्यांच्या कुणाचे आता मार्च एप्रिल महिन्यात अप्रेझल्स असतात, इन्क्रिमेंट्स वगैरे होतात, इन्सेंटिव्ह बोनस वगैरे डिक्लेअर होतो. ज्या मिथुन राशीच्या जातकांचे झालेले नसतील त्यांनी त्यांच्या कंपनीतील किंवा जिथे काम करतात तिथल्या वरिष्ठांशी योग्य त्या प्रकारे चर्चा करून तुमच्याविषयीचे काही गैरसमज असतील त्यांचे किंवा तुमच्या परफॉर्मन्समध्ये किंवा तुमच्या अप्रेझलमध्ये काही शॉर्टफॉल्स असतील किंवा त्याविषयी त्यांना क्लॅरिफिकेशन्स द्या, त्यांचे गैरसमज दूर करा आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला 28 नोव्हेंबर नंतर किंवा 28 नोव्हेंबर पूर्वी सुद्धा इन्क्रीमेंट लेटर मिळेल, प्रमोशन काय राहिलं असेल तर ते मिळेल, इन्सेंटिव्ह राहिला असेल तर तो मिळेल, बोनस काय असेल तर तो मिळेल. किंवा काही जरी नाही झालं ना तरी प्रगतीतले अडथळे जे लक्षात ठेवा, कुठल्याही कंपनीमध्ये किंवा कुठेही आपण जेव्हा काम करतो तेव्हा तिथल्या वरिष्ठांबरोबर जर का काही मतभेद असतील, काही गैरसमज असतील ना, तर तो तुमच्या प्रगतीमध्ये एक अडथळा ठरतो. तर हा कालावधी आहे तो तुम्हाला पूर्ण वापर करून घेऊन, गैरसमज दूर करून घेऊन तुमच्या प्रगतीत होणारे अडथळे दूर करण्याकरता वापरता येऊ शकेल, ते करा. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी 12 राशींमध्ये मिथुन राशीकरता स्पेसिफिकली होणार आहे, मिथुन राशीकरताच आहे अख्ख्या 12 राशींमध्ये. तर हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. जबाबदाऱ्या वाढतील पण परिश्रमाचं फळ नक्की मिळेल. का जबाबदाऱ्या वाढतील? तुमच्या वरिष्ठांबरोबरचे जे काही गैरसमज आहे तुमच्या कामाविषयी, तुमच्या परफॉर्मन्स, ते तुम्ही जर का दूर केलेत तर ॲटोमॅटिकली वरिष्ठ तुमच्यावरती आपण म्हणतो ना, तुमच्या परफॉर्मन्स बेसवरती किंवा याच्यावरती खुश होऊन तुम्हाला काही एक्स्ट्रा जबाबदाऱ्या देतील, काही प्रोफाईल बदलतील, प्रमोशन होईल वगैरे वगैरे. तर त्यामुळे तुमच्या जबाबदार वाढतील पण परिश्रम वाढणार पण नाहीत आणि परिश्रमाचं फळ पण मिळणार आहे. त्याचबरोबर तुमच्या ज्या काही जुन्या योजना किंवा ध्येय किंवा टार्गेट्स किंवा गोल्स तुम्ही सेट केलेले असतील आणि ते फॉलो करत असाल तर त्यांचं पुनरावलोकन करायचं, पुनश्च त्याच्याकडे वळून बघायचं, त्यामध्ये काही कमी जास्तपणा, उणीवा, त्रुटी आहेत का ते बघायचं आणि त्या करेक्ट करायचं. ही संधी आहे, कालावधी आहे. आता सामाजिक आणि आर्थिक बाबतीत जर का विचार केला तर तुमच्या सामाजिक प्रतिमेवरती याचा कुठलाही थेट परिणाम होणार नाही आहे, परंतु नाव कमवण्यासाठी कष्ट करावे लागतील.
आता दशम स्थानातला आपला हा शनी महाराजांचं वक्री गोचर भ्रमण आणि त्यांची तिसरी दृष्टी तुमच्या व्ययस्थानावरती पडते. व्ययस्थान म्हणजे खर्चाचं देखील स्थान आहे. त्यामुळं वक्री शनीची तिसरी दृष्टी व्ययस्थानावरती म्हणजे अनावश्यक खर्च तुम्हाला टाळणं क्रमप्राप्त आहे, भाग आहे. अनावश्यक खर्चाला आळा घाला, अनावश्यक खर्च टाळा. आणि व्ययस्थान हे गुंतवणुकीचं देखील आहे. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट ज्याला म्हणतो ना आपण, FD करतो किंवा PF मध्ये पैसे टाकतो किंवा RD करतात, पूर्वीच्या काळी RD करायचे किंवा युलिप सारख्या ज्या लॉंग टर्म इन्शुरन्स पॉलिसी आहेत 15-15, 20-20 वर्षाच्या काढतो आपण, त्या ह्या सगळ्या गुंतवणूक करताना थोडी सावधगिरी बाळगा, काळजीपूर्वक घ्या, तज्ज्ञांचा सल्ला घ्या, मगच इन्व्हेस्टमेंट करा. तुम्हाला हा काळ आर्थिक वृद्धी देणारा आहे, आर्थिक वृद्धी होऊ शकेल, परंतु त्याची गती संथ असेल परंतु स्थिर असेल, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण शनी महाराज जे देतात ना ते विलंबाने देतात, मंद गतीने देतात, पण स्थिर असतं आणि लॉंग टर्मचं असतं, दीर्घ मुदतीचं असतं. आता आपण जर का आरोग्याचा विचार केला तर मानसिक आणि शारीरिक आरोग्यामध्ये पुन्हा परत तेच येतं आहे. शनी महाराजांची दृष्टी व्ययस्थानावरती आहे, त्यामुळे ताणतणाव, थकवा, निद्रानाश किंवा झोपेचे प्रॉब्लेम होणे किंवा शांत झोप न लागणे ह्या गोष्टी घडू शकतात. हाडं, सांधेदुखी होण्याची शक्यता आहे. तर या सगळ्यावरती तुम्ही फक्त एकच करायचं, मानसिक शांततेसाठी संयम बाळगायचा, योग ध्यान धारणा करायची, प्राणायाम जे आहे ते करायचं, हे करू शकता. त्याचबरोबर हा कालावधी जो आहे तो तुम्हाला आत्मपरीक्षण करायचा आणि सेल्फ इम्प्रूव्हमेंट करायचा कालावधी आहे. तर हा काळ संपूर्ण 140-145 दिवसाचा कालावधी तुम्ही स्वतःचे मूल्यांकन करण्यासाठी, सेल्फ इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी उपयुक्त कालावधी, त्याचा पुरेपूर वापर करून घ्या. आणि मी मगाशी म्हणालो तसे की संयम, शिस्त आणि नवी ध्येय, जुने काय टार्गेट लिस्ट असेल तुमची, थिंग्स टू do list असेल, गोल सेट केले असतील, त्याचं पुन्हा एकदा पुनरावलोकन करून ते पुन्हा रिचेक करून नवीन पद्धतीने सेट करण्याचा किंवा ते टार्गेट ठरवण्याचा तुमचा हा कालावधी आहे. ते नवीन ध्येय निश्चित करणं, नवीन टार्गेट सेट करणं, संयमाने राहणं, शिस्तीत राहणं, त्याच्याकरता ही अतिशय उपयुक्त वेळ आहे. आता याची सकारात्मक बाजू काय आहे की तुमचे जे लॉंग टर्मचे तुम्हाला काही फळ अपेक्षित आहे, दीर्घकालीन यशाची बीजं पेरली जातील, परिश्रमातून अधिकार आणि स्थैर्य मिळेल, जबाबदाऱ्या पार पाडत असताना आत्मविश्वास वाढेल. आता हे तर नॅचरल आहे ना, जेव्हा तुमचे तुमच्या बॉस लोकांबरोबरचे गैरसमज दूर होतील, त्यामुळे तुमचं प्रमोशन होणं किंवा प्रोफाईल बदलणं किंवा अधिक जबाबदाऱ्या मिळणं ह्या गोष्टी घडणार आहेत. म्हणजे जबाबदाऱ्या पार पाडत असतानाच तुम्हाला स्वतःवरचा आणि तुमच्यावरचा तुमच्या बॉस लोकांचा किंवा कंपनीचा किंवा जिथं काम करताय त्यांचा विश्वास वाढलेला असेल आणि त्यामुळे तुमचा आत्मविश्वास निश्चितपणे वाढणार आहे. सामाजिक पतप्रतिष्ठा तुमची हळूहळू सुधारायला लागेल.
मिथुन राशीसाठी जर का उपाय म्हणलो ना आपण तर काय करा, तर तुम्ही शनिदेवाच्या मंदिरात शनिवारी काळ्या उडदाची खिचडी अर्पण करा. तुमच्या वडिलांशी, कंपनीतल्या वरिष्ठांशी संबंध सुधारा, मधुर संबंध ठेवायचा प्रयत्न करा. त्यांच्याबरोबर कसलाही विसंवाद होणार नाही किंवा कटकट होणार नाही किंवा एक्सचेंज ऑफ वर्ड होणार नाही याची खबरदारी घ्या आणि अंध व्यक्तींना मदत करा. एवढं जरी तुम्ही मिथुन राशी जातकांनी केलं तर हा कालावधी पूर्ण 140 दिवसाचा अतिशय उपयुक्त कालावधी आहे तुमच्याकरता. आणि हो, जे मिथुन राशीचे आहेत आणि ज्यांनी हा व्हिडिओ ऐकलेला आहे आणि करेक्टिव्ह ॲक्शन घेऊन बॉसबरोबरचे कंपनीतले संबंध सुधारले, गैरसमज दूर केले, तर निश्चितपणे तुम्हाला इन्क्रीमेंट, प्रमोशन किंवा अप्रेझल होणं आणि त्याचा काही लाभ पदरात पडणे होणार आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे मिथुन राशी जातकांना, असं काही झालं ना तर 28 नोव्हेंबर नंतर किंवा जेव्हा केव्हा होईल तेव्हा कृपा करून मला ह्या व्हिडिओच्या खाली कॉमेंटमध्ये कळवा. त्याचं कारण काय, आम्ही हे जे डिक्टम सांगतो, हे जे सूत्र सांगतो ना, हे आणखीन परफेक्ट व्हायला आम्हाला ती मदत होते, अभ्यासाला मदत होते. मित्रांनो, हे होतं मीन राशीतील शनी महाराजांचं वक्री गोचर भ्रमण, जे पुढचे 140 दिवस होणार आहे 13 जुलैनंतर. त्याचा मिथुन राशीच्या जातकांना, लोकांना काय परिणाम होणार आहे, काय प्रभाव पडणार आहे, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे आणि काय उपाय केले पाहिजेत ह्याचा आढावा घेणारा एक छोटासा प्रयत्न. आशा करतो की माझा हा व्हिडिओ आपल्या सर्वांच्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिचितांना देखील शेअर करून लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.